राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
वारकरी संप्रदाय हे या जिल्ह्याचं वैशिष्ट्य आणि वारकरी संप्रदायाचा विचार घेऊन आपलं आयुष्य जगणारे, दुष्काळ पडल्यास ते त्याला तोंड देणारे, महाराष्ट्रातल्या साखर उद्योगाला हातभार देणारे, त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहेत हा प्रश्न विचारला तर बीडचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो. आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणालाही न पटणारं, न सोसणारं, अतिशय चमत्कारिक अशा प्रकारचं आहे. त्या तरुण सरपंचाची हत्या झाली. 15 वर्ष लोकांच्या पाठिंब्यानं त्या पदावर बसण्याचं काम ज्यांनी केलं, 15 वर्ष ज्या ती निवड झाली, त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाशी समरस होणारा, वादविवादापासून दूर राहणारा असा हा तरुण कर्तबगार. लोक.